यानंतर बघूयात एक मोठी बातमी. महाराष्ट्राच्या विधानसभेत काल वेगळा योगायोग दिसलेला आहे. रोहित पाटील यांनी आमदारकीची शपथ घेतली तेव्हा अनेकांना त्यांचे वडील आर.आर. पाटील यांची आठवण झाली आहे. कारण दशकभरापूर्वी घडलेली गोष्ट सर्वांना आठवली आहे. आठ डिसेंबर दोन हजार चौदा म्हणजे आजपासून तब्बल दहा वर्षांपूर्वी विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनास सुरुवात होणार होती. मात्र आर.आर. पाटील यांना प्रकृती अस्वस्थ असल्यानं विधानभवनाच्या सभागृहात येता आलं नाही. सात डिसेंबर दोन हजार चौदा रोजी आबांची तब्येत बिघडली, त्यामुळे त्यांनी विधानसभा अध्यक्षांना पत्र लिहिलं. त्या पत्रानंतर आर.आर. पाटील पुन्हा कधीच राज्याच्या विधानभवनामध्ये दिसले नाही. योगायोग म्हणजे दहा वर्षांनी आठ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी त्यांच्या लेकानं म्हणजे रोहित पाटील यांनी शपथ घेतली आणि सर्वांना आबांची पुन्हा एकदा आठवण झाली.
नव महाराष्ट्राकडे आशेने बघणाऱ्या महाराष्ट्रातील सर्वसामान्य जनतेला साक्षीला ठेवून मी रोहित सुमन आर.आर. पाटील विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखेन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडेन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.